शेतकरी मित्रांनो, पाहू शकता अशा पद्धतीने हा गुळवेलाचा पाना पान आहे, बदामाच्या आकाराचा पान असतोय. आणि आता सध्या याच्या या सीझनमध्ये याला फळ लागत असते, म्हणजे याची बी लागत असते. तर हे द्राक्षाच्या घडासारखे बी आहेत आणि परिपक्व झाल्यानंतर याला याचा रंग असा लालसर होतो. तर या ठिकाणी पाहू शकता हे घड लाल झालेलं आहे. तर याचा संपूर्ण माहितीचा हा आपला व्हिडिओ राहील. तर याचा कोणत्या कोणत्या पद्धतीमध्ये आपण याचा वापर करू शकतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही सर्वजण अनुभवलेच असाल की शहरी लोक व ग्रामीण लोक म्हणजे शेतकरी मित्र वगैरे, तर सध्या गेल्या दोन वर्षामागं कोरोनाच्या काळात सर्वजण गुळवेलाच्या काढा पित होते आयुर्वेदिक म्हणजे इम्युनिटी वाढण्यासाठी, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी. तर हा गुळवेलाची काड्या ज्या आहेत तर ह्याच त्या काड्या होत्या, ते आपण बरेच जण असे एवढ्या एवढ्या आकारात कट करून बाजारामध्ये उपलब्ध करून दिले होते बरेच शेतकरी. तर तुम्ही देखील जर तुम्हाला लावायचं असेल तर हे छोट्या पद्धतीची एवढी एक टूचभर काट काडी आपण काढून जर शहरात जर कोण राहत असेल तर त्यांनी कुंडीमध्ये वगैरे लावू शकताय. तर याचं बी म्हणा किंवा याची काडी मी तुम्हाला उपलब्ध करून देईन संपर्क साधलात तर, किंवा तुमच्याजवळ उपलब्ध झाली किंवा तुम्ही गावाकडे कधी आल्यानंतर वड्याच्या कडेने वगैरे असते तर त्या ठिकाणची तुम्ही घेऊन जाऊ शकताय. तर ह्याचं खास करून वैशिष्ट्य बघा, हे कडुलिंबाच्या झाडावरती वेल आलेला आहे. तर ह्या वेलाचा असा आयुर्वेदिक फायदा आहे की ह्या जर ज माणसांनी जर ह्याचा वापर केला तर माणसाची इम्युनिटी वाढते, रोगप्रतिकारशक्ती वाढते, माणूस आजारी पडत नाही. याची चव जरा कडवट असते, पण ह्याचं नाव आहे गुळवेल, पण याची चव आहे कडवट. तर ह्याच्याने जो काही आपल्याला अंगात भिनलेला ताप म्हणा किंवा बारीक ताप येणे, परत अंग थंड होऊन परत ताप येणे, अशा पद्धतीचे जे काही आजार आहे ते कमी होते. परत कोणत्याही प्रकारचा आजार झालेला असले तरी कमी होते. म्हणजे कसं आहे, शरीरामध्ये कडवटपणा निर्माण केल्यामुळे कोणतेही रोग शरीरामध्ये राहत नाहीत. तर अशाच पद्धतीने आपण जनावराला देखील याचा आपण वापर करू शकतो आहे. तर जनावरं जर जनावराचे डोळे जर लाल झाले असतील गाई म्हशीचे तर त्यांना ताप आलेला असते, कानामागे वगैरे चेक करायचं, किंवा जीभ जर आपल्या हाताला जर जनावर चाटत असेल त्यावेळेस जीभ गरम लागते, तर त्यावेळेस देखील आपण हे हे गुळवेलाचा का काढा पाजू शकतो, किंवा जर जनावर खात असेल तर याचा पाला वरबडून काड्या वरबडून आपल्याला जनावराच्या दावणीत टाकायचे, त्यानंतर ती जनावर खाईल. असं दोन तीन दिवस जर केला तर त्याचं पूर्णपणे अंगातील जे काही ताप आहे ते सर्व निघून जाईल. आणि दुधाचे जर जनावर असतील तर तापामुळे जनावराच्या दुधावर परिणाम भरपूर प्रमाणात होतो, ते देखील कमी होईल. म्हणजे ताप कमी झाल्यानंतर दूध व्यवस्थित येते जनावराला. अशा पद्धतीने आपण याचा उपयोग करू शकतो आहे. तर माणसासाठी म्हणाल तर याचा आपण काढा देखील करते.
काढा करायचा व्हिडिओ आपण पुढील ह्याच्यात टाकणार आहोत. तर हे तुम्हाला थोडक्यात मी माहिती सांगतो तुम्हाला. काढा करायला आपल्याला ह्याच्या काड्या घ्यायच्या आहेत किंवा पानं घ्यायचे आहेत. ह्याचा आपल्याला एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे थोड्याशा काड्या टाकून किंवा या काड्याची जर पावडर उपलब्ध झाली तर ती पावडर टाकायची आहे आणि आपल्याला एक ग्लास पाणीमध्ये उकळून उकळून ते आटवून एक कपभर पाणी करायचं आहे आणि ते सकाळी अनुशापोटी प्यायचं आहे. हे असे केल्याने बरेचसे आजार निघून जातात. तर याच्या माहितीचा आपण दुसऱ्या भागामध्ये एक सविस्तर माहितीचा फुल व्हिडिओ बनवणार आहोत. कारण काय होतं आहे की वेळ कमी असल्याकारणाने आपण थोडक्यात चांगली व्यवस्थित माहिती देतो आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि ह्याच्या माहितीचा हिंदीमधून देखील व्हिडिओ आपल्या दुसऱ्या चॅनलवरती येणार आहेत, तर तो देखील पाहून आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि माझ्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.